आज खरोखर आनंद होतो शिवसेनेत प्रवेश केल्यावर. ते मी त्याबद्दल काही बोलू शकत नाही. समोर कोण येणार आहे, काय होणार आहे याविषयी मी काही सांगू शकत नाही, पण मी मैदानात आहे 100% आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षात अनेक इच्छुक उमेदवारांचे पक्षप्रवेश होत आहेत. एका पाठोपाठ एक असे हे पक्षप्रवेश होतानाचं चित्र राज्यात दिसते. प्रत्येकाची वैयक्तिक मतं ही पक्षप्रवेश करतानाची वेगवेगळी असली तरी सांगलीच्या पैलवानानं आता कुस्तीच्या आखाड्यातून थेट लोकसभेच्या रिंगणात उतरण्याची तयारी सुरू केली. त्याकरता तब्बल 500 गाड्यांचा ताफा घेऊन शक्ती प्रदर्शन करत मुंबई गाठून मातोश्रीवर जाऊन त्यांनी शिवबंधन बांधले. तर मी सांगत आहे डबल महाराष्ट्र केसरी पैलवान chandrahar patil यांच्याबाबतचं हे वृत्त. कुस्तीत अनेक मातब्बर पैलवानांना आपल्या खेळीनं ज्यानं पराभूत करत विजयाची गदा कायम आपल्या खांद्यावर घेतली आणि वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी राजकारणात दमदार एंट्री करत गेल्या वर्षभरापासून लोकसभेची तयारी केलेला पैलवान आता थेट निवडणुकीच्या रिंगणात शड्डू ठोकण्यास उतरत आहे. सांगली जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन सोमवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात त्यांनी पक्षप्रवेश केलाय. सांगली लोकसभा मतदारसंघातून ही जागा लढवण्यास महाविकास आघाडीकडून ठाकरे गट आग्रही आहे याची चर्चा तर सुरूच आहे. तर पैलवान chandrahar patil यांच्या पक्षप्रवेशामुळे या जागेवरून त्यांची उमेदवारी फायनल झाली आहे का, याबाबत ते स्वतः काय म्हणाले पहा.
आज खरोखर आनंद होतो शिवसेनेत प्रवेश केल्यावर, कारण बरेच दिवस बरेच वर्ष आदरणीय उद्धव साहेबांच्या कामाचा मी खरोखर फॅन होतो आणि आज खरोखर या परिवारामध्ये मला सामील होण्याची संधी मिळाली. खरोखर मी भाग्यवान समजतो. तो संपूर्ण मेसेज उद्धव साहेबांनी त्यांच्या भाषणातून दिलेला आहे, त्यामुळे मी त्यावर जास्त काही बोलणार नाही. पण येणाऱ्या काळामध्ये हे तुम्हाला सर्वांना 2 ते 3 दिवसात महाविकास आघाडीची यादी जाहीर होईल आणि त्यातनं आपले पूर्ण स्पष्ट होईल सगळ्या गोष्टी. ते मी त्याबद्दल काही बोलू शकत नाही. समोर कोण येणार आहे, काय होणार आहे याविषयी मी काही सांगू शकत नाही, पण मी मैदानात आहे 100% आहे. त्याविषयी मी काहीच बोलू शकत नाही, कारण काय आजपर्यंत खरोखर अजून उमेदवारच घोषित झालेले नाहीत. म्हणजे आमच्या सांगलीचे नाही, संपूर्ण महाराष्ट्रातले असतील, महायुतीचे उमेदवार घोषित झाले नाही, त्यामुळे मी काही त्याविषयी बोलू शकत नाही. मी आकड्यात सांगणार नाही तुम्हाला, पण मी मगाशी सांगितलं, महाराष्ट्रातला सगळ्यात पहिला निकाल हा सांगली जिल्ह्याचा माझ्या विजयाचा आणि शिवसेनेच्या विजयाचा, त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या विजयाचा असेल. मी गेली 2 वर्षे झालं जवळजवळ 200 ते 225 किलोमीटरचा माझा मतदारसंघ आहे, पण प्रत्येक गावामध्ये कुठलंही गाव राहिलेलं नाही की ज्या गावामध्ये मी गेलेलो नाही. असे 2 ते 3 वेळा मी ह्या 1.5 ते 2 वर्षात सामाजिक क्षेत्रात असेल, क्रीडा क्षेत्रात असेल, अशा प्रत्येक गोष्टी घेऊन मी रक्तदान, आर्मीसाठी रक्तदान हा एक वेगळा प्रयोग घेऊन मी प्रत्येक गावागावामध्ये गेलो, कारण आजपर्यंत आर्मीसाठी रक्तदान कुणी केलेलं नाही. गोवंश संवर्धन म्हणून बैलगाडी स्पर्धा असतील किंवा माझ्या कुस्ती क्षेत्रातल्या तालमीचा विषय असेल, हे अनेक विषय, सामाजिक विषय घेऊन मी मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये गेलेलो आहे आणि अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आणि त्या प्रतिसादाच्या जोरावर मी आज इथं ठामपणे सांगू शकतो की महाराष्ट्रातला सगळ्यात पहिला निकाल हा सांगली जिल्ह्यातच लागणार नाही. ह्यापूर्वी मी सांगली जिल्हा परिषदेची निवडणूक 2007 साली निवडून आलेलो आहे. त्यावेळी वयाच्या 22व्या वर्षी मी माझं स्वतःचं मतदान स्वतःला करून समोर 30 वर्ष निवडून येणाऱ्या उमेदवाराला अवघ्या 10 मतांनी पराभूत केले. त्यामुळे राजकारण माझ्यासाठी नवीन आहे. अगदी ज्या वयात बघायला मिळत नाही त्या वयात मी ती पदं भोगलेली आहेत, त्यामुळे मला ह्या गोष्टी काही नवीन आहेत. राजकारणातलं असेल किंवा कुस्तीतलं मैदान असेल, प्रत्येक वेळी मी मारत आलो आणि इथून पुढे पण मारणारच.
गेल्या अनेक दिवसांपासून पैलवान chandrahar patil यांच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील प्रवेशाच्या चर्चा रंगल्या होत्या. सोमवारी मात्र या सगळ्या चर्चेला पूर्णविराम मिळालाय. चंद्रहार यांच्या प्रवेशामुळे लोकसभा निवडणुकीपूर्वी शिवसेना ठाकरे गटाला पश्चिम महाराष्ट्रातून मोठं बळ मिळालंय. असं असलं तरी महाविकास आघाडीत सांगली लोकसभा मतदारसंघ या जागेवरून वाद पाहायला मिळतोय. ही जागा काँग्रेसचा बालेकिल्ला असून काँग्रेसचे विशाल पाटील इथे इच्छुक आहेत, तर विरोधात भाजपचे विद्यमान खासदार संजय पाटील ही खासदारकीची हॅट्रिक करण्याचे प्लॅनिंग करतायत. चंद्रहार यांनी राजकीय आखाड्यात शड्डू ठोकला असला तरी मविआकडून अधिकृत उमेदवारी जाहीर झाल्यावरच हे सगळं चित्र स्पष्ट होणार आहे. Lokmat.com साठी मुंबईहून सीमा आडे हिच्यासह सांगलीहून मी दुर्वा दळवी.